बालमित्रांनो, आजच गणिताचं पारायण सुरू करायचं का? अरे मग उघडा आपली ज्ञानेश्वरी, म्हणजेच आपलं पहिलीचं गणिताचं पुस्तक. आणि त्या गणिताच्या पुस्तकामध्ये आज आपण पाहणार आहोत पान नंबर नऊ वर कितीची ओळख? अरे एकदम बरोबर आहे, खूपच छान. आपण शिकणार आहोत तीनची ओळख व लेखन. अरे इथं हे सुद्धा भालू छोटे छोटे आलेत बघा. हे सुद्धा किती आहेत रे? एक, दोन, तीन. समजलं? म्हणजे हे झाले तीन आणि हे लिहितात तीन असं. आणि हे बघा इथं मोठं दाखवले तीन. ही संख्या अशी लिहितात आणि मराठीत त तला दुसरी वेलांटी ती न. आणि इकडं काय दिलंय? अरे हे तर बघा हाताचे बोट तुमच्या, आणि त्याला टोप्या घातल्यात, तीन टोप्या. आहे का नाही? हॅपी बर्थडेच्या वेळेस अशाच टोप्या मिळतात का तुम्हाला सुद्धा? दोन बोट आणि एक बोट मिळून झाले तीन. दोन आणि एक तीन. रिक्षाला चाके तीन, गिरक्या घ्या तीन. उभा टाका मग, फिरा गोल गोल. एक, दोन, तीन. आली का रे चक्कर आली का? बसा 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 बसा. <laughs> अशा पद्धतीनं हे पाहिलं. आता त्याच्याच बाजूला काय दिले रे हे? आबा बाबा बाबा, फारच छान पुस्तक आहे रे तुमचं. इथं दिलंय बघा श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्रात इथं दिलंय तीन. आणि त्याच्या पुढं बघा, हे बघा अशी एक रेष पुढं गेली आहे आणि पुढं जाऊन तिथं काय आलेत? क्रिकेटचे एक, दोन, तीन स्टंप. क्रिकेटलाही तीन स्टंप असतात आणि त्याच्यावर बेल्स पण ठेवलेले असतात, दोन असतात त्या बेल्स, पण स्टंप किती आहेत? तीन. पुन्हा अजून काय, बेलाला पान तीन, हे सुद्धा इथं दिलेलं आहे की रे. आणि खाली वर्तुळ इथं दिलेलं आहे आणि त्याच्यात म्हणलंय काय, इथं बोट दाखवलंय बघा वर, आणि काय म्हणलंय, तीन मनी काढ. आता तीन मनीच काढायचेत, एक असं एक काढा, त्याच्या बाजूला एक असं काढा आणि त्याच्या बाजूला एक असं मनी काढा. किती सोपं आहे रे, फारच छान आहे. त्याच्यानंतर या पानावर आणखीन काय दिलेलं आहे तुम्हाला? बाबा बाबा बाबा, इथं तर बघा काय म्हणलंय, तीन बॅट रंगव. आता तुम्हाला काय करायचंय मुलांनो, तीन बॅट रंगवायच्यात. आता इथं किती बॅट दिलेले आहेत? एक, दोन, तीन, चार. ह्या झाल्या चार बॅट. पण त्याच्यापैकी किती रंगवायच्या? तीन. मग घ्या कलरची पेन्सिल आणि त्यानं रंगवा अशी ही एक बॅट, ही एक बॅट आणि ही एक बॅट. झाल्या तीन बॅट रंगवणं. किंवा ही एक बॅट, ही एक बॅट, ही एक बॅट, किंवा ह्या खालच्या तीन बॅट, किंवा ह्या वरच्या तीन बॅट. किती सोपं आहे. मग रंगवा चटकन. पुन्हा काय म्हणले रे? तीन बॉल रंगव, तीन चेंडू रंगवायचे. सरळ सोपं आहे. वरचे तीन रंगवा आणि हे जास्तीचे तीन आहेत. आलं का लक्षात? मग ह्या सहा पैकी कोणतेही तीन रंगवायचे आणि तीन तसेच सोडून द्यायचे. मग वरचे तीन रंगवा किंवा एक, दोन, तीन हे रंगवा, किंवा एक, दोन, तीन असं रंगवा. वरचे दोन आणि खालचा एक, किंवा खालचे दोन आणि वरचा एक, असंही रंगवू शकतात तुम्ही. <laughs> त्याच्या पुढं काय आहे अजून? तीन बॅट रंगवायच्यात ह्या. हे बघा, ह्या तीन बॅट रंगवायच्या तर रॅकेट इथे किती आहेत रॅकेट? एक, दोन, तीन, चार, पाच आहेत. त्याच्यापैकी तीन रंगवायचे. अरे घ्या, आणि ह्याला रंगवायचा कलर वेगळा, ह्या बॉलला रंगवायचा वेगळा आणि तिकडल्या बॅटला रंगवायचा वेगळा द्या. हा, फारच सोपं सोपं आहे. आता मी तुम्हाला सांगतो तीन लेखन कसं करायचं. फार सोपं आहे. पेन्सिल घ्यायची आणि आता हे ठिपक्या ठिपक्याची रांगोळी जसं काढतात ना, अगदी तसंच आहे. इथून पेन्सिलनं सुरुवात करायची. आता ह्याच्यावर ठेवली पेन्सिल, लगेच पेन्सिलची गाडी पळवायची. इथं आली की पुन्हा उचलायचं नाही हा, पुन्हा इथून खाली इथं आणि पुन्हा वापस आणि पुन्हा इथून असं खाली. अशा पद्धतीनं हे झाले तीन. मग घ्या पेन्सिल आणि लिहा पुस्तकावर तीन. आणि रंगवत रंगवत असं बुर्र करू नका म्हणा तीन. ह्याच्या बाजूला पण तीन, त्याच्या बाजूलाही तीन, त्याच्या बाजूला तीन. अशा पद्धतीनं तुम्हाला सगळं हे इथून इथपर्यंत एकदा, पुन्हा इथून इथपर्यंत दोनदा, तीनदा, चारदा आणि पाचदा त्याच्यावर गिरवायचं. आणि नंतर मग ह्या रिकाम्या ह्याच्यामध्ये छानपैकी इथं जसं दिलंय तसं तीन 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 काढा. कळालं? लक्षात आलं तुम्हाला सगळ्यांना? मग आता आपण काय शिकलो?
हो. तीनची ओळख व लेखन.
Very good, thank you.